नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहत आहात न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्या, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. सर्वसामान्यांना दिलासा देणारी बातमी समोर येते. सध्या महागाई कमी झाल्याची माहिती रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं दिली आहे. सलग तिसऱ्या महिन्यात महागाई RBIच्या 4% लक्ष्याखाली आली आहे. किरकोळ महागाई दर मोजण्यासाठी सरकारनं 299 प्रकारच्या वस्तू आणि सेवांचा समावेश केलाय. एप्रिल महिन्यात महागाई दर 3.16% होता. आता हा किरकोळ महागाई दर 6 वर्षांच्या निचांकी पातळीवर आलाय. मार्च महिन्यात महागाई दर 3.34% राहिला होता. पुण्यातील आंबेगाव बुद्रुक येथे साकारत असलेल्या आशियातील सर्वात भव्य ऐतिहासिक थीम पार्क शिवसृष्टीला अभय भुतडा फाउंडेशनच्या वतीनं 51 लाख रुपयांची देणगी देण्यात आली आहे. भुतडा यांच्या इच्छेप्रमाणे या देणगीचा वापर हा जास्तीत जास्त शिवप्रेमींना शिवचरित्र आणि छत्रपती शिवरायांच्या जाज्वल्य इतिहासाची माहिती व्हावी या दृष्टीनं करण्यात येणार आहे. त्यातून 15 मे ते 15 जुलै या मर्यादित कालावधीत शिवसृष्टीला भेट देणाऱ्या प्रत्येक शिवप्रेमींना नाममात्र 50 रुपये इतकीच प्रवेश शुल्क आकारण्यात येणार असल्याची माहिती शिवसृष्टीचे अध्यक्ष जगदीश कदम यांनी दिली आहे. घरची परिस्थिती अत्यंत प्रतिकूल असताना नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील मुलींनी 10वीच्या परीक्षेत घवघवीत यश संपादित केलंय. यात नांदला येथील दुर्गा क्षीरसागर आणि मालेगाव येथील नियती इंगोले यांचा समावेश आहे. या दोघी पुण्यजागर शैक्षणिक प्रकल्पातील विद्यार्थिनी असून पुण्यातील भोई प्रतिष्ठानने त्यांना शिक्षणासाठी दत्तक घेतलंय. दुर्गाला 86 तर नियतीला 77% पडलेत. दुसरीकडे कोमल गायकवाड या पुण्यातील स्वच्छच्या कचरा वेचक महिलेने देखील 10वीच्या परीक्षेत यश संपादन केले. या यशाबद्दल सर्व स्तरातून त्यांचं कौतुक केलं जात आहे. Maharashtra Rail Infrastructure Development Corporation म्हणजेच महारेलने मुंबईतील रे रोड येथे केबल आधारित पहिला रेल्वे उड्डाणपूल आणि टिटवाळा उड्डाणपुलाची उभारणी केली आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी या पुलाचं लोकार्पण मंगळवारी केलंय. या नव्या पुलामुळे वाहनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे असं सांगत मुख्यमंत्र्यांनी मुंबईत या वर्षाअखेर आणखीन 25 नवीन पूल कार्यरत होतील अशी माहिती दिली आहे. 33व्या वासंतिक नाट्य महोत्सवाच्या समारोप सोहळ्याच्या निमित्ताने पुण्यातील भरतनाट्य मंदिरात वर्षानुवर्ष नेपथ्य, प्रकाश योजना, ड्रेपरी तसेच तिकीट विक्रीची जबाबदारी यशस्वीपणे सांभाळणाऱ्या पडद्यामागील तंत्रज्ञानाचा काल रसिक प्रेक्षकांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आलाय. भरतनाट्य संशोधन मंदिराची निर्मिती असलेल्या कट्यार काळजात घुसली या नाटकानं या महोत्सवाचा समारोप झालाय.
जागतिक बाजारातून बुधवारी भारतीय शेअर मार्केटसाठी मिश्र कल दिसत असल्याने सेन्सेक्स सावरल्याचं पाहायला मिळालंय. गेल्या 2 दिवसांत भारतीय शेअर मार्केटमध्ये बरेच चढ उतार पाहायला मिळाले. भारत पाकिस्तानमध्ये युद्धबंदी घोषित होताच सोमवारी बाजारानं फिनिक्स भरारी घेतली आहे. मंगळवारी बाजार बंद झाल्यानं देशातील महागाई कमी झाल्याच्या आकडेवारीनं बाजारातील गुंतवणूकदारांचा आनंद द्विगुणित झालाय. गुरुग्राममधील दुसऱ्या ट्रम्प टॉवर्स प्रकल्पातील सर्व अल्ट्रा लक्झरी फ्लॅट्स पहिल्याच दिवशी विकले गेलेत. स्मार्ट वर्ल्ड डेव्हलपर्स आणि ट्रिबेका डेव्हलपर्स यांनी मंगळवारी प्रकल्पाची घोषणा केली होती. 298 अल्ट्रा प्रीमियम फ्लॅटची 3250 कोटी रुपयांची देशातील आतापर्यंतची सर्वात मोठी लक्झरी डील काल झाल्याचं डेव्हलपर्सनी सांगितलंय. या प्रकल्पात पेंट हाऊसचाही समावेश आहे, ज्याची किंमत 125 कोटी रुपये आहे. आमिर खान 3 वर्षांनी मोठ्या पडद्यावर परतत असून मंगळवारी त्याच्या बहुप्रतीक्षित सितारे जमीन पर चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित झालाय. सबका अपना अपना नॉर्मल अशी या चित्रपटाची टॅगलाईन असून ट्रेलरमध्ये आमिर खान दिव्यांग मुलांसाठी बास्केटबॉल प्रशिक्षकाची भूमिका साकारताना दिसतोय. सितारे जमीन परच्या ट्रेलरमध्ये आमिर खान आणि जेनेलिया डिसूजा या व्यतिरिक्त उर्वरित स्टार कास्टचीही झलक पाहायला मिळाली आहे. हा चित्रपट 20 जून रोजी थिएटरमध्ये प्रदर्शित होणार आहे. या बातमीसह न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्यांमध्ये इथेच थांबूया. अशाच आशादायी बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.